जय शिवराय भावांनो. लहानपणापासूनच मला अभिनयाची खूप आवड होती, पण गावाकडचं वातावरण आणि योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे मी त्या वाटेकडे जाऊ शकलो नाही. पण कळता झाल्यानंतर मला समजलं की यूट्यूबच्या माध्यमातून आपण व्यक्त होऊ शकतो. मग यूट्यूबच्या माध्यमातून मला स्टेज मिळालं, मी तिथं व्यक्त व्हायला सुरुवात केली. पण सुरुवातीच्या काळामध्ये टीम नसल्यामुळं, त्याच्यानंतर गॅजेट्स, कॅमेरा वगैरे अशा सोयी उपलब्ध नसल्यामुळं मी जे होतं त्याच्यातूनच सुरुवात केली. पण मित्रांनो, शाळेमध्ये जेव्हा मी होतो, मराठीच्या पेपरमध्ये आपल्याला कल्पना विस्तार असं 10 मार्कासाठी प्रश्न यायचा आणि त्या कल्पना विस्तारामध्ये मी पैकीच्या पैकी मार्क पाडायचो. बाकी सब्जेक्टमध्ये मी जरा कमी होतो, पण मराठीमध्ये मी 80-85च्या रेंजनं चालायचो, कारण मराठी हा आपला आवडता विषय असायचा. आणि तो कल्पना विस्तार, माझा ब्रेन इतका छान होता, मी आज खूप चांगली कल्पना विस्तार करायचो, खूप छान स्टोऱ्या बनवायचो. ती आवड मला लहानपणापासूनच होती आणि आजही माझ्याकडे खूप स्टोऱ्या आहेत. मी मित्रांनो सुरुवात केलेली आहे. एक छोटासा लघुपट मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. थोड्याच दिवसांमध्ये एडिटिंग चालू आहे, त्याचं काम चाललेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला तो पाहायला मिळेल. तर आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर्स जास्त असण्याची खूप गरज आहे मित्रांनो. व्हिडिओ तर मी शूटिंग वगैरे आपलं फुल एकदम भारी झालेलं आहे. आपल्या चॅनलवर फक्त सबस्क्रायबर पाहिजेत. तर हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सबस्क्रायबर आपल्या चॅनलचे वाढतील आणि मला ते फिल्म टाकल्यानंतर ना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशाच आणखीनही माझ्याकडे कल्पना विस्तार केलेल्या गोष्टी आहेत आणि रिअल स्टोरीज पण आहेत. मी याच्यावरती व्हिडिओ बनवून टाकत राहीन आपल्या चॅनलवरती आणि तुम्हाला आणि तुमचं मनोरंजन करत राहीन. व्हिडिओ शेअर नक्की करा.